मिरजेत वीरशैव लिंगायत समाजातर्फे महात्मा बसवेश्वर यांची जयंती उत्साहात साजरी. भव्य मिरवणुकीने मिरजकरांचे लक्ष वेधले. मिरजेत वीरशैव लिंगायत समाज मिरज यांच्या वतीने जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती लिंगायत बांधवांनी उत्साहात साजरी केली. जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीत लेझर शो, डॉल्बीचा दणदणाट, सुरेल बँड पथक, आकर्षक सजलेला रथ, बसवेश्वर महाराजांची भव्य पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अशा मिरवणुकीने मिरजकरांचे लक्ष वेधून घेतले होते. शहरातील चौकाचौकात महात्मा बसवेश्वर महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. मिरवणुकीत वीरशैव लिंगायत समाज बांधव व विविध पक्षाचे राजकीय नेते सामील झाले होते. मिरवणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे, माजी महापौर किशोर जामदार, इद्रिसभाई नायकोडी, माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे, महादेवांना कुरणे, माजी नगरसेवक किरण जामदार, राष्ट्रवादीचे मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, राष्ट्रवादीच्या मिरज जिल्हाध्यक्षा माजी सभापती सौ संगीता हारगे, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा राधिका हारगे, मिलिंद हारगे, बाबासाहेब आळतेकर, चंद्रकांत मैंगुरे, जयगोंड कोरे, अनिल हारगे, आकाश कांबळे, पंकज म्हेत्रे आदीसह बहुसंख्य राजकीय नेते, कार्यकर्ते, समाजबांधव, नागरिक मोठ्या संख्येने मिरवणुकीत सामील झाले होते. या मिरवणुकीचे शहरातील प्रमुख चौकाचौकात तसेच जागोजागी स्वागत करण्यात आले. मिरवणुकीचे संयोजन अभिजित हारगे, संगीता हारगे, मिलिंद हारगे, राधिका हारगे, ईश्वर जनवाडे, शिवानंद हारगे, शिवलीला हारगे, अर्पिता हारगे, संगीता प्रकाश हारगे, अंकिता पाटील, गीतांजली पाटील, अनिता पाटील, वासंती चौगले, दीपाली हारगे, राणी कुंभार, मनीषा पाटील, मनीषा कोरे, अपर्णा तहसीलदार, रीना कुडचे, सुरेखा हारगे, पुष्पा हारगे, रुपाली कोरे, सुनील मंगावते, मधुकर सनक्के, राजू सनक्के, चिन्मय हारगे आदीसह लिंगायत समाज बांधवांनी मिरवणुकीचे संयोजन केले होते. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर मल्लिकार्जुन मंदिरात महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.